ध्यान देऊन ऐका मर्दा सांगतो कथा इतिहासाची मायभूमी गुणगान गात नरसिंह राज छत्रपती सह्याद्री कोपला धरणी कापली राज बघून त्यांच्या हातभर फाटली. तानाजी बाजी धनाजी कंक लढून फुटला मुघली कलंक. मराठी माती मर्दा छाती अठरा पगडा लढल्या जाती. नरसिंह राज छत्रपती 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 महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. या घोषणा ऐकल्या की आजही सगळ्यांची छाती अभिमानाने भरून येते. असे आपले राजे आजही शेकडो मराठ्यांच्या मनावर अधिराज्य करत गुलामीमधून मुक्त करणारे एकमेव राजा. ज्या काळी देवा देखील सुरक्षित नव्हते त्या काळी देवांना देखील संरक्षण देणाऱ्या मर्द मावळ्यांची फौज उभारणारा महाप्रतापी राजा म्हणजेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना कोटी देवांची अब्जावधी मंदिरे असताना पण त्यांचं एकही मंदिर नसताना जे अब्जावधीच्या हृदयावर अधिराज्य करतात त्यांना छत्रपती म्हणतात, त्यांना छत्रपती म्हणतात. मुजरा शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोर नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्याचा पहिला स्थान, मराठ्यांचा भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या खुशीतून स्वराज्याचं स्वप्न उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाई यांना माझा मानाचा मुजरा. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज हे एक थोर कर्तृत्ववान पुरुष होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी राजमाता जिजाई यांच्या पोटी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाई असे होते. शिव मित्रांनो, शिवनेरी गडावर शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. शिवराय लहानपणापासूनच खूप कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना आईकडून संस्काराचा वसा, वडिलांकडून शौर्याचा वारसा मिळाला होता. लढाईत लढाईत गुंतलेल्या त्यांना वडिलांचा सहवास फारसा लाभला नाही, परंतु जिजामातेने त्यांना वडिलांची उणीव कधीच भासू दिली नाही. त्यांनी दिलेल्या संस्कारामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले व याच प्रेरणेतून स्वराज्याची निर्मिती झाली. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना की माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. पासष्ट किलोची तलवार वागवतो, त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूंच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि उभा पाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो, त्याचं नाव शिवाजी.
एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. मूर्त मेहरवली स्वराज्याची, म्हणूनच माता जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माय कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माय कधी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झाले तरी नाचऱ्यांचा कधी सुटणार नाही, नाचऱ्यांचा कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी नाही फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी नाही फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार. श्वासात रंगून वादळ, डोळ्यात रंगून आग, देहात छत्रपती एकटा हिंदुवान, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य धन्य आपले महाराज. पेटविली रणांगणे, देह झिजविला मातीसाठी, मरणाच्या दारात चाललो मी प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूनी शिवशंभूची मरण ही स्वराज्य राखण्याची साथ आहे, म्हणूनच तर लाखो करोड मावळे ते महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजू शिव छत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कुणाला वेळा तू तर शिवबांचा वाघ. ज्याचे नाव घेता सहसा ते रक्त अशा मी शिवबांचे भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र होता माझा अंधारात, औरंगजेबी अजगरच्या वेगात. अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखरदंडांच्या बेड्यात. तेव्हा घे- घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य. होते त्यांच्या जिजाऊंचे संस्कार व पाठीवर दुधीचा हात, डोक्यावर जिरे टोप व हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याच्या छातीवर शशी निवारा. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा. रणदुदुंबी राणांगणात खेचून आणलं त्याने विजय आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतला दुर्ग. विशाल सागराला पायबंद बांधून घेतलं त्यानं सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडावरी पडली सिंधुदुर्गाच्या जंजिरावर. केली त्याने नऊ वारा स्वारी तरी पडला पैशपती. असेल का या परी दुःख, मग थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा भिडला थेट मुघलांना. त्याने दिल्यावर त्याने डच पोर्तुगीजांना घेतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्याने दखलच्या भूत हलवले त्याने ललितचे तख्त, उठविली राणा त्यांना औरंगजेब नाव त्याचं छत्रपती. शेवटी शिवाजी महाराजांची प्राणज्योत रायगड किल्ल्यावर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली मावळे. हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या जगत्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राजे तुम्ही अजून दहा वर्ष जगला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावर भगवाच लावला असता. धन्यवाद.